हाय, हॅलो, नमस्कार. तर पित होते चहा, बाहेर होता पाऊस, त्यामुळं थोडासा चहा पिण्याचा मन झालं, तर मग पिला. पण चहापत्तीनं वेगळी होती म्हणून थोडंसं तोंड वाकडं केलं. तर बघा, मग निघालो होतो बाहेर. तर बाहेर कुठं जायचं होतं मी तुम्हाला सांगते पुढं बघा. तर बाहेर आले होते मी पार्लरमध्ये. खूप दिवस झालं थ्रेडिंग करायची राहिली होती, खूप वाढली होती. बघा लुक कसा दिसतोय आणि तुम्हाला केल्याच्या नंतर मग दाखवते. तर बघा आता मी करून घेतली, आता लुक कसा दिसतोय. तर आधीचा लुक कसा दिवस दिसत होता ना आत्ताचा कसा होता दिसत होता ते नक्की सांगा. आणि ते होतं पार्लर, मी आधी तुम्हाला दाखवलं. आता रिटर्न निघलो. त्याच्यानंतर पुढं आल्यावर ना आमच्या बेलेश्वर चौकामध्ये पाणीपुरी खाल्ल्याशिवाय काही घरी वाटत नाही, कारण तिथली खूप छान असते पाणीपुरी, आवडते मला. तर मग दोघांनी पण पाणीपुरी खाल्ली, मुलं काय शाळेत गेलेले होते. मग थोडेसे येता येता थोडे फ्रूट पण घेऊन आलो. तर मग तेच फ्रूट आता मस्त फ्रेश असे छान असे फ्रूट होते, ॲपल होते, डाळिंब होते. तर मग म्हटलं काढून ठेवावं, मुलं आले की मग धुवून वगैरे मस्त खातात. तर बघा लुक कसा दिसतोय, कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.